नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करूया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता सातवी विषय मराठी आहे. तर आपण या मराठी विषयातील पाठ बारावा सलाम नमस्ते या पाठाचे आपण संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, या पाठाचे लेखक बघा सुधा मूर्ती आहेत. एकोणीसशे पन्नास प्रसिद्ध लेखिका, वाईज अँड अदरवाईज, सामान्यातले असामान्य अस्तित्व, आजीच्या पोतडीतल्या गोष्टी, आयुष्याचे धडे गिरवताना, बकुळा गोष्टी माणसांच्या इत्यादी पुस्तके प्रसिद्ध. प्रस्तुत पाठ पुण्यभूमी भारत व कथासंग्रहातून घेतलेला आहे. सुधा मूर्ती यांच्या मूळ इंग्रजी कथासंग्रहाचा मराठी अनुवाद लीना सोहोनी यांनी केला आहे. तर पहा, आपण या पाठाची संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर पहा, पहिला प्रश्न, खालील वाक्यामधून पाठातील त्या त्या व्यक्तीचा दिसणारा गुण लिहा. अ लेखिका झोपडपट्टीतील शाळकरी मुलांच्या वह्या वाटतात. तर बघा, इथं आस्था आणि परोपकार हा गुण त्यांचा दिसत आहे. तर पहा, उत्तर आहे बा पहा त्याचं आस्था आणि परोपकार. त्यातील दुसरा बघा, माझ्यापेक्षा त्यांनाच याची गोडी जास्त. तर पहा उत्तर मायाळू ममता हा गुण त्यांचा दिसत आहे. तीन, मॅडम, माझ्यापेक्षा गरीब लोकांना तुमच्या मदतीची जास्त गरज आहे. उत्तर पहा सहानुभूती. चार, मॅडम, तुम्हाला सलाम करण्याची जुबेदाची इच्छा होती. कृतज्ञता. उत्तर. पाच, त्या अनाथ मुलीकडे बघून मला वाईट वाटले. उत्तर सहसंवेदना. तर आपण दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न पहा, स्वभाव वैशिष्ट्ये लिहा. जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद याची स्वभाव वैशिष्ट्ये. तर उत्तर पहा, जुबेदाचा भाऊ शेख मोहम्मद याची स्वभाव वैशिष्ट्ये पहा. एक, कष्टाळू वृत्ती. दोन, दुःखाविषयी तळमळ. तीन, प्रामाणिकपणा आणि चार, माणुसकी. त्यातील प्रश्न तिसरा पहा, शेख मोहम्मद मोहम्मद मार्फत जुबेदाने उरलेले पैसे लेखिकेला परत केले. ही घटना तुम्हाला काय शिकवते? तर पहा उत्तर, उसने घेतलेल्या पैशाच्या व्यवहारात अत्यंत काटेकोर असले पाहिजे. खर्च भागल्यावर उरलेले पैसे प्रामाणिकपणे परत द्यायला हवेत. तसेच सहज व फुकट पैसे मिळाले म्हणून उधळपट्टी करता कामा नये. ज्या हेतूसाठी पैसे कर्जाऊ घेतले तो हेतू सफल व्हायला हवा. उसने घेतलेल्या पैशाबद्दल नेहमी कृतज्ञ असायला हवे. ही शिकवण जुबेदाच्या कृत्यातून मिळते. प्रश्न चौथा, लेखिकेचे तबस्सुम तबस्सुमविषयीची भावना तुमच्या शब्दात सांगा. उत्तर पहा, लेखिकेच्या मते तबस तबस्सुम खूप गोड मुलगी होती. तिची आई वारल्यामुळे ती पोरकी होती. ऑफिसमध्ये ती बावरली होती. लेखिका लेखिकांना तिच्याकडे पाहून वाईट वाटले. तिच्या नशिबापुढे काय असेल याची तिला कल्पना नव्हती. म्हणून लेखिका चिंतेत झाल्या. तबस्सुमने इवल्या हातांनी लेखिकांना सलाम केला तेव्हा लेखिकाच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता. शब्दांशी खेळूया. खालील इंग्रजी शब्दासाठी वाप वापरले जाणारे मराठी भाषेतील शब्द लिहा. एक, ऑफिस. तर पहा, आपण सर्व शब्द पाहणार आहोत. एक, ऑफिस म्हणजे कार्यालय. दोन, चेक म्हणजे धनादेश. हॉस्पिटल म्हणजे इस्पितळ, दवाखाना आणि ॲडव्हान्स म्हणजे आगाऊ रक्कम आणि ऑपरेशन म्हणजे शस्त्रक्रिया आणि कॅन्सर म्हणजे कर्करोग. त्यातील दुस प्रश्न बघा, विचार करा आणि सांगा. या पाठातील कोणत्या व्यक्तिरेखा तुम्हाला आवडल्या व त्या का आवडल्या याबद्दलचे तुमचे मत सांगा. तर पहा उत्तर, या पाठातील शेख महंमद ही व्यक्तिरेखा मला आवडली, कारण तो अत्यंत कष्टाळू व प्रामाणिक आहे. संकोची असलेला शेख लेखिकेविषयी कृतज्ञ आहे. ते तसेच मला लेखिकेची व्यक्तिरेखा आवडली, कारण त्या सेवाभावी संस्थेत काम करतात व त्यांचे हृदय सहानुभूतीने भरलेले आहे. लोकांच्या अडीअडचणी त्या मदत करतात. आणि त्यातील दुसरा प्रश्न पहा, या पाठातून मिळणारा संदेश तुमच्या शब्दात सांगा. उत्तर पहा, नेहमी सचोटीने वागावे, लोकांचे दुःख आपल्या परीने निवारण्याचा आटोकाट प्रयत्न करावा, गरजूंना पा यथाशक्ती मदत करावी, सहानुभूती व सहवेदना मनात जागृत असावी, जमेल तशी समाजसेवा करावी हा संदेश या पाठातून मिळतो. तर पहा, खालील चित्र पाहून आपल्या भावना व्यक्त करणारे वाक्य लिहा. बघा, दोन चित्र दिलेले आहेत, एक मोर आहे आणि एक मुलगा आहे. तर पहा, मोर हा राष्ट्रीय पक्षी आहे. त्याचा पिसारा किती सुंदर असतो. मला मोराचा नाच पाहायला पाहायचा आहे. तर दुसरा मुलगा बघा काय करतोय. बघा त्याचं उत्तर, फुटबॉल हा माझा आवडता खेळ आहे. मोकळ्या मैदानात हा खेळ खेळताना छान व्यायाम होतो. आणि आ बघा, खालील वाक्यात योग्य केवल प्रयोगी अव्यय लिहा. तर बघा, त्यातील पहिलं वाक्य आहे, आहा काय सुंदर आहे ताजमहाल. दुसरं बघा, छे तो असे म्हणालाच नाही. तिसरं बघा, अग आई ग किती जोरात ठेच लागली. आणि चौथा पहा, अबब किती उंच आहे ही हिम इमारत.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, असा आपण इयत्ता सातवीचा मराठी या विषयातील पाठ बारावा सलाम नमस्ते या पाठाची आपण संपूर्ण स्वाध्याय पाहिलेला आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.